भैया, बिल इधर देना और ये सब पार्सल करके इधर देना. का जेवण चारलं यार जिजाजी तुमने, एक नंबर, एक नंबर.
<laughs> अबे बंका, खातच राहशील का? काही कामधंदा तर कर. 25 वर्षाचा झाला, नुसता झाला जिजाजी इकडे जाऊ, चला जिजाजी हे खाऊ, चला हे ते करा.
अजी तुम्ही आपलं सांगा ना, तुमचे मित्र बा भकाभक खाल्ला आणि पराले. हे असे मित्र तुमचे? कसे मित्र आहे तुमचे हे? रात्रीच्या मित्राची संगत सोडा आणि थोडे सकाळचे मित्राची संगत पकडा. का जिजाजी, काम नाही कुछ नाही.
सकाळच्या मित्राची संगत पकडा यार, ठीक आहे, पकडून मी घेईन, पण सकाळी सकाळी दारू पिणं चांगलं राहते का यार? सेहतवर असर पडते सकाळी दारू पिणं तर.
काय यार जिजाजी, मी कोणती गोष्ट करून राहिलो? तुम्हाला दारूचेच दिसते का? अरे योगावाले मित्र, थोडेसे ध्यानवाले मित्र, जिमवाले मित्र जिजाजी. काय यार, काम नाही कुछ नाही. चला एक टुबक पाजा.
हो चल, जेवण पचवासाठी <laughs> टुबक तर माराच लागत नाही का?